कैलासवासी ग.भि. देशपांडे विद्यालयात स्वातंत्र्यदिनी माजी सैनिकांच्या हस्ते ध्वजारोहण. बारामती येथील मएसोचे कैलासवासी ग.भि. देशपांडे माध्यमिक विद्यालयात 79वा स्वातंत्र्यदिन उत्साहात साजरा करण्यात आला. ध्वजारोहण माजी सैनिक मानसिंग जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे नियामक मंडळ सदस्य व शाळा समिती अध्यक्ष अजय पुरोहित होते. यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक धनंजय मेळकुंदे, शाळा समन्वयक पुरुषोत्तम कुलकर्णी, उपमुख्याध्यापिका सविता हिले, प्राथमिक विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापिका प्रतिभा कदम, पूर्व प्राथमिक मुख्याध्यापिका अनिता तावरे, पर्यवेक्षक शेखर जाधव, ज्येष्ठ शिक्षक शशिकांत खताळ हेही उपस्थित होते. याप्रसंगी NCC, RSP, scout व गाईड पथकांनी पाहुण्यांना मानवंदना दिली. सामूहिक संविधान वाचन घेण्यात आले. विद्यालयाचे कलाशिक्षक अमित पाटील यांनी 3000 विद्यार्थ्यांसमवेत वंदे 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 मातरम या देशभक्तीपर गीताचे गायन केले. आर्मी, नेव्ही यांसारख्या संरक्षण क्षेत्रात जाण्याची संधी असल्याने विद्यार्थ्यांनी यात भरती व्हावे. तसेच देशसेवेसाठी काय करावे, कसे वागावे, आर्थिक शिस्त ही महत्त्वाची आहे. देशसेवेसाठी ज्यांच्या मनगटामध्ये ताकद आहे त्यांनी सैन्यामध्ये भरती व्हावं, असं आवाहन प्रमुख अतिथी मानसिंग जाधव यांनी केलं. सर्वांनी परिसर स्वच्छ ठेवून पर्यावरणपूरक भारतासाठी प्रयत्न केले पाहिजे. विद्यार्थ्यांनी मोबाईलचा वापर कमी करून दिवसभरातील घटना आपल्या कुटुंबांसमवेत मांडल्या पाहिजेत. शोध घेणे हा माणसाचा मूळ स्वभाव. स्वतःचा स्वभाव नेहमी नवनवीन गोष्टी आत्मसात करणे आणि आपल्या वर्तनात बदल करणे असा असावा. भारत ही आपली माता आहे. विद्यार्थ्यांनी वाहतुकीचे नियम, पर्यावरण यासाठी प्रयत्न करावेत आणि नवनिर्मितीसाठी त्याचा वापर करावा, असे आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष अजय पुरोहित यांनी सर्वांना केले. कार्यक्रमात स्वातंत्र्यदिनी वाढदिवस असणाऱ्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते गुलाबपुष्प देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. विद्यालयाच्या क्रीडा विभागाने या कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केले. विद्यालयाचे महामात्र डॉक्टर गोविंद कुलकर्णी तसेच सर्व सल्लागार समिती सदस्य यांनी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी स्वानंद परिवार, प्रशालेचे आजी माजी शिक्षक, माजी विद्यार्थी, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने हजर होते. विद्यालयातील विद्यार्थी राज बनकर बरोबर सर्व विद्यार्थी, शिक्षकांनी भारताच्या संविधानाची शपथ ग्रहण करण्यात आली. प्रास्ताविक मोहिनी देशपांडे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंजली कोकरे यांनी केले.
विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता, निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये
व्यक्तीची प्रतिष्ठा
व्यक्तीची प्रतिष्ठा
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
प्रवर्धित करण्याचा
प्रवर्धित करण्याचा
संकल्पपूर्वक निर्धार करून
निर्धार करून
आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत आज दिनांक
आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
26 नोव्हेंबर 1949 रोजी
याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान
अंगीकृत आणि अधिनियमित करून
अंगीकृत आणि अधिनियमित करून
स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
जय हिंद.
जय हिंद.